यो चल चल यो कुडु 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 दिस पादी पडने दा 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 पटक लो बस हाय ऊपर बस इकडे आ लवकर बस रे आ ढगा रे चला मी कोण हो होते जळगाव जामोद या मतदारसंघातून प्रशांत आपल्या गावाकडून पाटील शेगावला निघाले होते तिथं अनेक गुंडांनी त्यांच्या गाडीवर प्राणघातक हल्ला केला वार केला त्यांच्यावर आणि त्यातच त्यांना हृदयविकारचा झटका आलेला आहे प्रशांत डिक्कर हा खऱ्या अर्थाने शेतमजुराचा मुलगा आहे आणि विजयची घोडदोडकट जात असताना हे माजलेला प्रस्थापित आमदार ह्याला हे सण होत नव्हतं आणि म्हणून हा हल्ला त्यांनी घडून आणलेला आहे या गोष्टी या बाबी मी जराही खपून घेणार नाही आणि चालू हो देणार नाही